हिंदी सक्तीविरोधात मराठी बाणा टिकविण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष प्रमुख माजी मुख्यमंत्री उद्धव साहेब ठाकरे महाराष्ट्र नवनिर्माण सेनाप्रमुख राजसाहेब ठाकरे व मराठी भाषिकांनी उठवलेला आवाज आणि त्या उठावाला शरण जाऊन सरकारला हिंदी सक्तीचा निर्णय रद्द करावा लागला सदरील उठावाला मिळालेलं यश हे मराठी एकजुटीचा विजय आहे आणि भविष्यात होणाऱ्या महाराष्ट्रद्रोही कारवायांना इशाराच आहे आजपर्यंत जेव्हा केव्हा महाराष्ट्राविरोधी निर्णय आणि महाराष्ट्र अस्मितेच्या विरोधात कारवाया झाल्यात त्या त्यावेळी ठाकरे कुटुंबीय हे महाराष्ट्रासाठी आणि मराठी माणसाच्या हितासाठी लढलेले आहेत सदर मराठी विजय साजरा करताना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना शिरपूर शहर व तालुक्याच्या वतीने दिनांक दोन जुलै रोजी सकाळी अकरा वाजता अतिशबाजी करून एकमेकांना पेढे भरून जल्लोषाने आनंद उत्सव साजरा केला त्याप्रसंगी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे भरतसिंग राजपूत जिल्हा उपाध्यक्ष राजू टेलर उपजिल्हा संघटक तालुका प्रमुख युवराज पाटील जितेंद्र पाटील वाहतूक सेना जिल्हाध्यक्ष पिंटू शिंदे मुकेश शेवाळे मंगलसिंग भोई बबलू शेख वाजित मलिक सुखलाल पावरा देवाजी पाटील योगेश श्रीवंशी योगेश ठाकरे जावेद शेख मोहसिन शेख आदी उपस्थित होते महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे राकेश नवनीत चौधरी जिल्हाध्यक्ष सोनू राजपूत जिल्हाध्यक्ष मनसे विद्यार्थी सेना राहुल शिराळे जिल्हा उपाध्यक्ष पुनमचंद मोरे तालुकाध्यक्ष पंकज मराठे शहराध्यक्ष राकेश पाटील विक्की पाटील नक्षत्र पाटील छोटू राजपूत रणजित सिंग कोळी प्रकाश कोळी तथा पदाधिकारी उपस्थित होते दोन हजार पंचवीस च्या शैक्षणिक वर्षात महाराष्ट्र अनिवार्य केलेली होती, के होती। आणि याचा लढा शिवसेना महाराष्ट्र नवनिर्माण सेना व सर्व मराठी माणसांनी उभा केला आणि या सरकारला हिंदी भाषा सक्तीचा निर्णय तो जी आर रद्द करायला भाग पाडलं त्याचा विजय उत्सव म्हणून या ठिकाणी शिवसेनेचे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे आणि मराठी बंधू या ठिकाणी एकवटले आणि आज एक विजय उत्सव या ठिकाणी एकमेकांना पेढे भरून फटाके वाजवून साजरा करण्यात आला आणि अशी एकदूत या महाराष्ट्रासाठी कायम राहील याच्यासाठी सर्व मराठी बंधू हे एकत्र राहतील आणि एकत्रितपणे एक लढा देतील संयुक्त महाराष्ट्राच्या वेळेत लढा होता तसाच अखंडलाला हा महाराष्ट्र एकीकरणासाठी आणि मराठीसाठी कायम राहील मराठीच्या एकजुटीसाठी उद्धव साहेबांनी आणि राज साहेबांनी जे आव्हान केलेलं आहे पाच तारखेला मुंबई येथे सर्वांनी मेळावाला जमायचं यासाठी मी सर्व मराठी बांधवांना आमंत्रित करतो आणि त्यांना मुंबई या ठिकाणी यावं आणि मराठीची एकजूट दाखवावी असं आव्हान देखील करतो ते आव्हान महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेनेच्या संयुक्त विद्यमाने सगळ्यांच्या मार्फत या ठिकाणी करतो महाराष्ट्र राज्यात हिंदी भाषा ही मराठी जनतेवर सक्ती करण्याचा जो डाव राज्य शासनाने केला होता तो डाव मराठी जनतेने आणून पाडलेला आहे आणि प्रत्येक वेळेस असे एक वेळेस अनेक वेळेस या सरकारने सक्ती हिंदी सक्ती केलेली आहे आणि मराठी जनतेचे एकजुट दर्शन बघून आणि ठाकरे परिवाराचे एकजुट एकजुटीचा आणि या अनुषंगाने तर ही राज्य सरकारला हा हिंदी भाषाचा जी आर आहे तो रद्द रद्द केला आणि रद्द करावा लागला यामुळे मराठी जनतेचा हा विजय झालेला आहे असं मी समजतो